नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. C plus plus प्रोग्रामिंगमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग म्हणजे ऊप्स याचा लेसन नंबर चार आपण पाहत आहोत. या चार लेसनमध्ये आपण पाहणार आहोत inheritance single आणि मल्टिपल याचा काय अर्थ होतो आणि inheritance नेमकं सी प्लस प्लसमध्ये स्पेशल त्याचं काय आहे ते आपण थेरी आणि एक्झाम्पलद्वारे पाहणार आहोत. मित्र हो, हा पहिल्यांदा असा प्रयत्न होतोय मराठीमध्ये inheritance किंवा C plus plus C programming सांगण्याचा आणि मला अनेक विद्यार्थ्यांचे किंवा अनेक व्ह्युअरचे मला मेल येतात आणि फोनद्वारे त्यांचं संभाषण झालेलं आहे आणि त्यांनी माझे आभार प्रकट केलेले आहे. त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. त्यांनी अशा कॉमेंट्स केल्या की आम्हाला सर मराठीमध्ये फार छानसं हे एक्सप्लेनेशन तुमचं समजलेलं आहे. तरी देखील तुम्हालाही काही जर अडचण येत असेल, कुठलाही माझा व्हिडिओ असू द्या, C, C plus plus, H T M L, Tally, तर ॲडव्हान्स एक्सेल, तर त्या ठिकाणी तुम्ही मला संपर्क साधू शकतात. माझा number nine eight nine double zero six eight four six eight आहे. चला मित्र, आपण बघूया लेसन नंबर चार, inheritance single and multiple. तर inheritance म्हणजे काय? इनहेरिटन्सेस. तर inheritance म्हणजे एका क्लासपासून जर दुसरा क्लास तुम्ही क्रिएट करत असाल तर त्या गोष्टीला, त्या प्रकाराला, त्या माहितीला, त्या डेफिनेशनला inheritance म्हणतात. inheritance याचा अर्थ मूळ मराठी अर्थ मालकी हक्क किंवा वंश आपण म्हणू. पुढचा वंशज त्याचा, त्याचा पुढचा मालकी हक्क ज्याचा असेल आपण म्हणतो की जागेचा पूर्वजांचा माझा मालकी हक्क आहे, मग माझ्यावर त्याच्या पुढच्या पिढीचा हक्क असेल, तसा inheritance याचा अर्थ या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो म्हणजे एक सिंगल क्लास जर असेल, एक क्लास असेल, क्लासची डेफिनेशन आपल्याला माहीत आहे. क्लास हा अनेक व्हेरिएबल आणि डेटा मेंबर याचं कॉम्बिनेशन्सने क्लास तयार होतो आणि ऑब्जेक्ट म्हणजे क्लासचं जर या ठिकाणी क्लासचा यूज जर आपण करत असू तर त्याला ऑब्जेक्ट असं म्हणतात. तर एका क्लासपासून ज्यावेळेला तुम्ही दुसरा क्लास तयार कराल ना, तर त्यावेळेला त्याला आपण inheritance म्हणू. म्हणजे पहिल्या क्लासचे भरपूर काही प्रॉपर्टीज, फ्युचर्स, काही गुणधर्म असतात, ते दुसऱ्या क्लासमध्ये आपोआप ते उतरतील. पहिल्या क्लासमधून दुसऱ्या क्लासमध्ये त्याचे हक्क ते आपोआप त्याला सुपूर्द होतील दुसऱ्या क्लासला. जो पहिला क्लास असतो त्याला बेस क्लास म्हणतात आणि जो नवीन तयार होणारा क्लास आहे त्याला डिराईव्ह क्लास असं म्हणतात. इनहेरिटन्सचा फायदा काय होतो नेमका तो आपण बघूया. पहिले डेफिनेशन घ्या. One of the most important concept in object oriented programming is that of inheritance.
Inheritance allows us to define a class in terms of another class. Another क्लासच्या संदर्भात ही डेफिनेशन आहे, which make it easier to create and maintain an application. आपल्याला काही ॲप्लिकेशन जे असतात ते इनहेरिटन्समुळे फार लवकर तयार करता येतात आणि ते मेंटेन पण करता येतात. This also provide an opportunity, फार महत्त्वाचं आहे, this also provide an opportunity to reuse the code functionality. Code reuse केले जातात. Provides an opportunity to reuse the same code. बघा, पहिला क्लासमध्ये जर काही व्हेरिएबल असतील त्याच्यासाठी जे काही कोड वापरलेले आहे आणि तुम्ही दुसऱ्या क्लासमध्ये जर त्याचा वापर करत असाल, कारण तो दुसरा डिराईव्ह क्लास होतोय ना, पहिला क्लासचा सगळे कॅरेक्टरिस्टिक घेतोय, तर अगोदरचे वापरलेले कोड हे तुम्हाला रियूज करता येतील. मग त्यात काय नवल आहे तुम्ही असं म्हणाल. रियूज करताय म्हणजे त्याच्यावर शुअर आहे की ते हंड्रेड पर्सेंट करेक्ट आहे, कारण पहिल्यांदा क्लासमध्ये जर त्याच्यात एरर आलेलं नसेल आणि तुम्ही डिराईव्ह क्लासमध्ये जर तो फर्स्ट क्लासचे ॲप्लिकेशन घेत असाल काही व्हेरिएबल्स किंवा काही फंक्शन्स, तर अगोदर ते वापरलेले त्याच्यामध्ये एरर नसल्यावर डिराईव्ह क्लासमध्ये कशी काय अचानक एरर येईल? म्हणून त्याच्यावर डोळे झाक आहे, शंभर टक्के डॅम शुअर. सो म्हणजे त्याची जी काही पारदर्शकता आहे किंवा त्याचं जे करेक्टनेस आहे तो हंड्रेड पर्सेंट आहे. का? तर इनहेरिटन्समुळे. तर code functionality and fast implementation. Implementation time जो आहे ना तो फास्ट होईल, कारण ते कोड ऑलरेडी मेमरीमध्ये असतील आणि ते फक्त रीड करायचे आहे, म्हणजे त्याच्यावर डायरेक्ट ऑपरेशन करायचं आहे. कंपायलरला ते कोड पुन्हा लिहिणं किंवा नंतर वाचणं अशा ज्या मशीन सायकल लागतात किंवा असे काही जे दोन ऑपरेशन लागतील तसं लागणार नाही की तो लवकरात लवकर, कारण ऑलरेडी कोड आहेत, फक्त ते वाचायचे आहेत. When creating a class, instead of writing completely new data member and member function, writing a class instead of writing Naveen data member, a member function, the programmer can designate that the new class should inherit the member of an existing class. जो नवीन क्लास तयार होतो आहे तो काय करणार आहे? इनहेरिट करणार आहे. त्याच्या प्रॉपर्टीज जो आहे तो त्या ठिकाणी कॉपी करणार आहे, घेणार आहे, अंमलात आणणार आहे, इम्प्लिमेंट करणार आहे, उपयोगात घेणार आहे ऑफ अन एक्झिस्टिंग क्लास, जो ऑलरेडी क्लास आहे. The existing class is called base class. मगाशी सांगितल्याप्रमाणे जो पहिल्यांदा जो ऑलरेडी क्लास आहे ज्याला बेस क्लास म्हणा, प्रमुख क्लास, आणि जो नवीन क्लास की जो इनहेरिट करणार आहे त्याच्या प्रॉपर्टीज, त्याचं नाव आहे डिराईव्ह क्लास.
Inheritance is only only is one of the key features of object oriented programming, including C plus plus, which allow user to create the new class, derived class from an existing. पुन्हा तेच सांगण्याचा प्रयत्न, base class. The derived class inherit all features from a base class. सगळे फीचर्स जे काही असतील ना, ते सगळे तो derive I mean derive class जो आहे तो इनहेरिट करेल बेस क्लासपासून. आणि it can have additional feature. आणि एवढंच नाही, त्या डिराईव्ह क्लासमध्ये नवीन काही तुम्हाला ॲडिशनल फीचर टाकायचं असेल तर टाकू शकतात. म्हणजे तुमच्याकडे दोन व्हेरिएबल आहे पहिल्या क्लासमध्ये, बेस क्लासमध्ये, तुम्ही ते वापरतायत डिराईव्ह क्लासमध्ये आणि तुम्हाला नवीनसुद्धा एक व्हेरिएबल तुमच्या डिराईव्ह क्लासमध्ये घेता येईल. ॲडिशनल फीचर्स म्हणजे एक नवीन व्हेरिएबल पण तुम्हाला त्याच्यामध्ये घेता येईल, नवीन फंक्शन पण त्याच्यामध्ये घेता येईल. Implementation of the inheritance single. हा सिंगल म्हणजे काय ते आता पुन्हा एक वेळा सांगतो. एका क्लासवरून दुसरा क्लास ज्या वेळेला तयार कराल ना, एका बेस क्लासवरून दुसरा एक नवीन क्लास तयार करावा ज्याला डिराइव्ड म्हणतात, त्यावेळेला त्याला पूर्ण प्रक्रियेला, पूर्ण फिनॉमिनाला आपण सिंगल इनहेरिटन्स म्हणतो. लक्षात ठेवा मित्र, आपण सी प्लस प्लस आणि C programming, I mean C plus plus जर आपल्याला पॉलिटेक्निक किंवा इंजिनिअरिंगला असेल किंवा कुठल्या सायन्सला असेल, बी सी एसला असेल, तर मुला प्रोग्राम लिहिणं हे सोपं वाटतं. पण ज्यावेळेला थेरीला आपण सामोरं जातं आणि थेरी आपल्याला लिहावी लागते, पेपर थेरी पेपर असतो, त्यामध्ये त्याला किचकट वाटतं, लिहिता येत नाही, कारण प्रोग्राम हे सगळे समजतात, पण नेमकं काय लिहायचं त्या त्याच्यासाठी हा मराठी खटाटोप हे सिंगल इनहेरिटन्सची डेफिनेशन सांगून झालेली आहे की ह्या सिंगल इनहेरिटन्स म्हणजे असं इनहेरिटन्स की एका सिंगल क्लासपासून दुसरा एक क्लास ज्यावेळेला बनवला जातो त्याला त्याला सिंगल इनहेरिटन्स म्हणतात. या ठिकाणी एक क्लास आहे बघा, रेक्टँगल त्याचं नाव दिलेलं आहे, जे काही असेल याच्यामध्ये, आणि एक नवीन क्लास तयार होतोय बघा, एरिया. कॉलन ऑपरेटर आहे, सेमी कॉलन नाही, कॉलन. लिहायचा कसं सिंटॅक्स आहे बरं का, how to write the single inheritance, what is the syntax. Syntax परीक्षेत हे लिहायचं, सिंटॅक्स काय, एक क्लास रेक्टँगल लिहा, कुठल्याही क्लासचं नाव लिहा तुम्ही, आणि या ठिकाणी डॉट डॉट करून, कारण आपण सिंटॅक्स लिहितो ना, पूर्ण लिहिण्याची त्या ठिकाणी काही गरज नाही आहे. त्यानंतर क्लास हा की वर्ड या ठिकाणी लिहिला जाईल. एरिया नावाचा नवीन क्लास आहे, न्यू क्लास, डिराईव्ह क्लास आहे, आणि कोणापासून डिराईव्ह होतोय तो, हा कॉलन आहे. रेक्टँगल जो मेन क्लास आहे, जो बेस क्लास आहे, त्यापासून हे उलटा असं या rectangle base I mean rectangle ह्या प्रमुख क्लासपासून, बेस क्लासपासून आपण एरिया नावाचा डिराईव्ह क्लास तयार करतोय, आणि हा पब्लिक ठेवला आपण, पब्लिक प्रोटेक्टेड त्यानंतर येईलच. ह्याच्यामध्ये पुन्हा आपण डॉट डॉट करून सिंटॅक्स होता.
त्यानंतर इथे नवीन सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे अजून काही तर इथे संपली डेफिनेशन, पण अजून एक क्लास परिमीटर नावाचा किंवा पॅरामीटर नावाचा एक क्लास तयार झाला. तो पण डिराईव्ह क्लास आहे, पण त्याला कुठला क्लासचा वापर केलेला आहे? रेक्टँगल क्लासचा वापर केलेला आहे. In the above example, class rectangle is a base class and class area and uh, perimeter are the derived from the rectangle. The derived class appears within the declaration of class followed by the colon, the keyword public and the name of the base class from which is derived. हे अगोदर सांगितलेलं आहे, ते फक्त थेरॉटिकली तुम्ही लिहायचं. एरिया आणि perimeter are derived from rectangle. All data member and member function of base class rectangle can be accessible from the derived class. बघा ना, हे अत्यंत महत्त्वाचा क्षण चालू आहे मित्र. याच्यामुळेच तर आपण इनहेरिटन्सला एवढं आपण जोर देतोय, एवढं त्याला महत्त्व देतोय. बघा लाईनीमध्ये किती जोर आहे, किती महत्त्वाचं आहे की since area and perimeter are derived from rectangle, all data member and member function of base class, base क्लासमधले जेवढे डेटा मेंबर्स असतील आणि मेंबर फंक्शन्स असतील, ज्याचं नाव रेक्टँगल आहे बेस क्लासचं, can be accessible, ते ॲक्सेस होतील फ्रॉम डिराईव्ह क्लास. डिराईव्ह क्लासकडून ते आरामात ॲक्सेस हो होतात. इन the above example आपण बघितलं. Note keyword private and protected can be used in place of public while defining derived class will be discussed later. तिथे सिंगल इनहेरिटन्सची definition, it is the process of creating new class from the existing. माझ्यामते तुम्हाला डेफिनेशन लक्षात पण राहिली असेल. एक्झाम्पल बघा, बेस क्लास आहे, क्लासचं नाव काय घेतलं? शेप. क्लासच्या आत आलो, पब्लिक, इथे आपण डायरेक्ट व्हेरिएबल पण घेतलेला आहे डायरेक्ट. हे फंक्शन पण आहे आणि फंक्शनमध्येच आपण एक शॉर्टकट केलेला आहे, फंक्शन पण घेतलेलं आहे. फंक्शन कसं ओळखलं माहीत आहे ना आपण? ज्याला ओपनिंग क्लोजिंग ब्रॅकेट दिला जातं त्याला आपण त्याला फंक्शन म्हणतो. तर हे फंक्शन पण आहे आणि त्याच्यामध्ये पॅरामीटर वापरलेला आहे. तो पॅरामीटर कुठला? तर डब्ल्यू नावाचा व्हेरिएबल, तो इंटिजर टाईप आहे, तो या ठिकाणी घेतलेला आहे. आणि हाईड सेट विड्थ नावाचं फंक्शन आहे. आणि हे सेट विड्थ नावाचं फंक्शन काय? तर हे डेफिनेशन ऑफ the function, फंक्शनला डिफाईन केलेलं आहे की W is going to save in a width, whatever W, हा डब्ल्यू आहे ना इथे व्हेरिएबल डिक्लेअर केला, तो W is assign in a width, विड्थमध्ये ते असाइन होईल. दुसरा एक फंक्शन आहे सेट विड्थ, याच्यामध्ये पण तसंच यश नावाचा जो काही आहे तो व्हेरिएबल इथे इंटिजर टाईप डिक्लेअर केलेला आहे. फंक्शन आणि व्हेरिएबल एकत्र या ठिकाणी डिक्लेअर केलेले बघा. हा बऱ्याच वेळा आपण असेही काही एक्झाम्पल बघितलेले आहे की त्याच्यामध्ये पहिले प्रायव्हेटमध्ये व्हेरिएबल सांगितला तो प्रायव्हेट खाली यायचं आणि इंटिजर डब्ल्यू आणि इंटिजर एच लिहायचं आणि खाली फंक्शन लिहायचं आणि फंक्शन वेगळं डिक्लेअर करायचं. तर इथे एकत्र आहे, शॉर्टकट आहे. H is going to assign in a height. Base class होता, अजून एक आहे याच्यामध्ये प्रोटेक्टेड आहे, तुम्ही प्रायव्हेट म्हटलं तरी चालेल. विड्थ नावाचा एक व्हेरिएबल आहे आणि हाईट नावाचा व्हेरिएबल. इथे क्लास संपला मित्र, इथे लिहायला हवं होतं मी, I am very sorry. Class is terminating over here. आता डिराईव्ह क्लास, डिराईव्ह क्लास कसा तयार झाला बघा. बेस क्लास माहीत आहे तुम्हाला, सिंटॅक्स माहीत आहे ना? क्लास हा कीवर्ड येईल, बेस क्लास लिहायचं, रेक्टँगल बेस क्लासचं नाव आहे, कॉलन वापरायचं माहीत आहे, पब्लिक, प्रायव्हेट आणि प्रोटेक्टेड कुठली कॅटेगरी आपण वापरू शकतो. आपण अजून त्याच्यावर विचार केलेला नाही, सध्या आपण पब्लिक वापरतो आहे. आणि शेप नावाचं काय आहे, क्लास आहे. जो क्लास कुठला आहे, डिराईव्ह क्लास आहे. This is a base class and this is derive class. हा डिराईव्ह क्लास जो आहे ना, ह्या डिराईव्ह क्लासमध्ये याच्या हे डेफिनेशन्स आहे बघा. गेट एरिया, हे एरिया नावाचं फंक्शन गेलं का याच्या अगोदर? नाही. म्हणजे डिराईव्ह क्लासमध्ये एक फंक्शन आपण तयार केलं, get area, integer type of function आहे आणि त्या फंक्शनची डेफिनेशन आहे. पण मित्र हो, मित्र हो आणि मित्र हो, नीट ध्यानात घ्या, हीच ती वेळ आहे मला काही सांगण्याची आणि तुम्हाला कॉन्सन्ट्रेट होण्याची. डिराईव्ह क्लासमध्ये आपण एक फंक्शन घेतलं, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे डिराईव्ह क्लासमध्ये आपण असे व्हेरिएबल वापरणार आहे, असे व्हेरिएबल इनहेरिट करणार आहे, असे व्हेरिएबलवर हक्क दाखवणार आहे, असे व्हेरिएबल ॲक्सेस करणार आहे की जे डिराईव्ह क्लासमध्ये नव्हतेच, ते मेन क्लासमध्ये होते. कुठले? विड्थ अँड हाईट, रेक्टँगल क्लासमध्ये होते बघा. Width and height, you see over here, width and height, remember very carefully. हेच तर सिंगल inheritance आहे. त्याच्यामध्ये रिटर्न, याच्यामध्ये डायरेक्ट फंक्शन दिलेलं आहे त्यांनी, शॉर्टकट आहे. म्हणजे विड्थ गुणिले, हे गुणाकाराचं चिन्ह आहे, विड्थ जी काही असेल ना आणि हाईट जे काही आहे. आता याच्यामध्ये एवढा जर क्लास राहिला असता ना आपला, हे काढून टाकलं आणि एवढा क्लास जर तुम्ही केला असता आणि तो जर कंपाईल करून जर रन केला असता तर त्याने एरर दाखवली असती काय की अनडिफाईन्ड विड्थ अँड हाईट. त्याला विड्थ आणि हाईट मिळालीच नसती. पण आता त्याला विड्थ आणि हाईट मिळत आहे का? कारण inheritance आहे, कॉलन पब्लिक आणि हा डिराईव्ह क्लास. इथे हा डिराईव्ह क्लास संपलेला आहे आणि इथून हा मेन प्रोग्राम चालू झाला. किती सोपा होता प्रोग्राम, बघितला का आपण? पहिल्यांदा बेस क्लास सांगितला बघा पुन्हा.
हा बेस क्लास सांगितला, त्याच्यामध्ये विड्थ आणि हाईट घेतलं. थोडंसं इथे त्रासदायक वाटेल आपल्याला. काय तर इथे पब्लिक आणि या ठिकाणी सॉरी फंक्शन्स आणि व्हेरिएबल एकत्र, सॉरी फंक्शन्स आणि इंटिजर व्हेरिएबल जे काही व्हेरिएबल आपण डिक्लेअर करतो क्लासमध्ये ते एकत्र घेतलं म्हणून ही एकच लाईन झाली. आणि त्यानंतर डिराईव्ह क्लास आले दोन आणि मेन प्रोग्राम. मेन प्रोग्राम आपल्याला माहिती आहे, रेक्टँगल नावाचा क्लास आहे. बघा मित्र हो, मेनमध्ये आपण डिराईव्ह क्लासचं नाव नाही लिहिलं, मेन क्लासचं नाव लिहिलेलं आहे. बेस क्लासचं नाव त्याचं रेक्टँगल आहे. हा टॅग आहे, ऑब्जेक्ट आहे, ऑब्जेक्ट हा टॅग आहे. ऑब्जेक्ट क्रिएट केलं तर ज्यावेळेला तुम्ही ऑब्जेक्ट तयार कराल ना, हा rectangle R E C T, त्यावेळेला ऑब्जेक्ट क्रिएट झाला याचा अर्थ हा क्लास वाचला गेला. हा क्लास वाचला गेला, मी मागे येतोय, म्हणजे हे रेक्टँगल वाचलं गेलं, हे सगळं हे सगळं वाचलं गेलं. I mean हे हे रेक्टँगल मेन क्लासचं नाव आपण या ठिकाणी मेन क्लासचं नाव दिलेलं आहे. हे बघा इथे क्लास रेक्टँगल. तर माझ्या मते I am very sorry, इथे शेप नसतं, रेक्टँगल आहे, इथे रेक्टँगल नाव पाहिजे. क्लासचं नाव काय, बेस क्लासचं नाव इथे रेक्टँगल पाहिजे. व्हेरी सॉरी, इथे शेप लिहिलं गेलं आहे. आणि त्यानंतर काय होत आहे, रेक्टँगल डॉट सेट विड्थ पाच जी व्हॅल्यू आहे ती पास होईल कुठल्या याला, सेट विड्थ फंक्शनला. ही पाच व्हॅल्यू आणि हाईट जी आहे सात आणि पाच ह्या व्हॅल्यू इथे असाइन होतील, इथे इथे या सेट विड्थला इथे येतील त्या. म्हणजे डब्ल्यू विड्थमध्ये लिहिला गेला पाच आणि ही व्हॅल्यू हाईट लिहिली गेली सात, इथे पास होतात त्या व्हॅल्यू इथे. आणि मग ती जी डब्ल्यू व्हॅल्यू जी आहे तो त्या विड्थमध्ये टाकतो. आणि आपण प्रिंट केलेलं आहे cout total area rectangle area. हे फंक्शन इथे कॉल केलं जाईल. रेक्टँगल एरिया नावाचं फंक्शन ज्यावेळेला कॉल केलं जातं त्यावेळेला काय येतं बघा, गेट एरिया रेक्टँगल नावाचं फंक्शन.
तर या ठिकाणी गेट एरिया हे फंक्शन, हे गेट एरिया कॉल केलं गेलं, हे इथून कॉल केलं गेलं मित्र. रेक्टँगल टॅग नेम वापरलेलं आहे. गेट एरिया नावाचं फंक्शन या ठिकाणी कॉल केलं गेलं. ज्याला कॉल केलं जाईल त्यावेळेला आपल्याला विड्थ ऑलरेडी तिथून मिळालेली आहे, ती सात आहे, पाच आहे आणि हाईट पण मिळालेली ती सात आहे. तर त्यामुळे याचा दोघांचा गुणाकार होईल आणि ती व्हॅल्यू इथे तो रिटर्न करेल आणि तो आपल्याला इथे कॉल करेल ती व्हॅल्यू इथे टोटल एरिया इथे ती व्हॅल्यू आली आणि तो रिटर्न करेल, म्हणजे तो प्रोग्राम टर्मिनेट करेल. बघा ना इथे when the above code is compiled and executed, the total result is thirty five, seven five जा थर्टी फाईव्ह. तर माझ्या मते आपल्याला समजलं असेल सिंगल इनहेरिटन्स आहे. ज्यावेळेला एका क्लासवरनं दुसरा क्लास तयार होतो त्याला सिंगल इनहेरिटन्स असं म्हटलं गेलेलं आहे. मल्टिपल inheritance, मल्टिपल inheritance म्हणजे काय, तर दोन बेस क्लासवरनं एक डिराईव्ह क्लास तयार होईल. तर या ठिकाणी एका बेस क्लासवरनं नाही, दोन बेस क्लासवरनं एका डिराईव्ह क्लास ज्यावेळेला तयार होतो, दोन म्हणजे अनेक, अनेकांवरनं एक क्लास तयार होतो, मेनी, मल्टिपल. समजलं किती सोपं आहे? दोन किंवा दोनापेक्षा जास्त क्लास विचारात घेऊन वापरून, अर्थात ते बेस आहे, त्याने जर एक नवीन क्लास जर उत्पन्न झाला, तयार केला गेला, डिराईव्ह म्हणतो आपण त्याला, त्याला अशा पूर्ण प्रयोगाला, पूर्ण डेफिनेशनला मल्टिपल इनहेरिटन्स म्हटलं जातं. A C class class can inherit member from one more from more than one class and here, here it is extended syntax. बघा सिंटॅक्स काय झाला, कारण परीक्षेत सिंटॅक्स विचारला जाईल. हा डिराईव्ह क्लास आहे, बेस क्लास, डिराईव्ह क्लासचं नाव इथे जे काही असेल, आपण मगाशी रेक्टँगल दिलं होतं. कुठला बेस क्लास आहे? ए आणि class base class B access. म्हणजे हा बेस क्लास आहे, कॉमा द्यायचा, ज्यावेळेला दोन क्लास वापरले जातील ना त्याला इथे कॉमा द्यायला लागेल तुम्हाला. क्लास बेस ए, ॲक्सेसच्या ठिकाणी आपण क्लास बेस ए आणि क्लास बेस बी लिहिलं, कॉमा क्लास बेस सी असं लिहिलं असतं तरी चाललं असतं. सिंटॅक्स आपल्याला परीक्षेत लिहायला लागेल. आलं का लक्षात? क्लासचं नाव डिराईव्ह क्लासच लिहिलं मुद्दाहून, समजावं म्हणून डिराईव्ह क्लास लिहिलं. तुम्ही कुठलाही क्लासचं फॉर एक्झाम्पल देऊ शकतात. इथे इथपर्यंत आलो होतो आपण सिंगलमध्ये, पण कॉमा करून पुढचा जर बेस क्लास जर तुम्ही दिला तर ती डेफिनेशन कुठली होईल? मल्टिपल inheritance. बघा मग इथे पुन्हा एकदा बेस क्लास शेप नावाचा तेच आहे इथे, बघितलं का? हे तर तेच आहे, एवढा प्रोग्राम तोच आहे मित्र. पुढे जातोय आपण.
बेस क्लास हा दुसरा बेस क्लास आहे. कुठला आहे? हा दुसरा बेस क्लास आहे. नाव काय? पेंट. आपल्याला मगाशी सांगितलं ना दोन बेस क्लास घ्यायला लागतील, तर हा शेप घेतला आणि हा पेंट कॉस्ट नावाचा क्लास घेतला. याच्यामध्ये पण एक व्हेरिएबल घेतलेला आहे डायरेक्ट एरिया नावाचं आणि फंक्शन घेतलेलं आहे, पॅरामीटर घेतले इथे फंक्शन्समध्ये आणि ते डायरेक्ट रिटर्न होईल व्हॅल्यू. एरिया जो काही असेल ना त्याला मल्टिप्लाय बाय सेवन्टी होतील. इथे ते संपलं. हा डिराईव्ह क्लास चालू झाला बघा. मल्टिपल inheritance, कुठला क्लास तयार होतोय? रेक्टँगल नावाचा क्लास तयार होतोय. कुठले क्लास वापरून? दोन, दोघेही कुठले? बेस क्लास, एक शेप नावाचा आणि एक पेंट कॉस्ट नावाचा. बघा इथे कॉलम द्यायचा, इथे कॉमा द्यायचा. मग याचे स्वतःचा पण काही फ्युचर आपण ॲड करतो. याचं स्वतःचं एक फंक्शन आहे कुठल्या? या डिराईव्ह क्लासचं गेट एरिया. त्याच्यामध्ये काय वापर केला मगाशी सांगितल्याप्रमाणे विड्थचा आणि हाईटचा वापर केला. म्हणजे विड्थ आणि हाईट इथे मेन्शन केलेलं नाही आहे, तरी देखील विड्थ आणि हाईट तो वापरू शकतो, कारण यालाच ते inheritance म्हणतात. मग ते सिंगलद्वारे असू द्या, मल्टिपलद्वारे असू द्या. हा प्रोग्राम सेपरेट जर रन केला असता तर एरर आली असती मेन प्रोग्राममध्ये. अजून प्रोग्राम प्रोग्राम झालेला नाही आहे. मेन प्रोग्राममध्ये आपण मेन हे घेत असतो क्लासचं नाव, त्याचं ऑब्जेक्ट क्रिएट केला, एरिया या ठिकाणी मुद्दामूनच, कारण रिझल्ट्स काहीतरी वेगळे येतील. या ठिकाणी बघा काय केलेलं आहे, टॅग नेम वापरलेला आहे, हा ऑपरेटर आहे सेट विड्थ, म्हणजे आठ आणि नऊ या व्हॅल्यू मगाशी सांगितल्याप्रमाणे या पास होतील, फंक्शनला पास होतील. सेट विड्थ नावाच्या फंक्शनला आणि सेट हाईट नावाच्या फंक्शनला ह्या पास होतील. ज्यावेळेला हे वाचतो ना तो त्यावेळेला संपूर्ण क्लास वाचतो. कधी कधी मुलांना समजत नाही प्रोग्राम कुठून कुठे चालला. कुठलाही प्रोग्राम हा मेनपासूनच चालू होणार आहे. मेनपासून चालू झाल्यानंतर ज्याला तो रेक्टँगल रेक वाप वाचेल त्यावेळेला हा संपूर्ण क्लास वाचेल. कुठला क्लास? रेक्टँगल तो वाचेल. तो क्लास वाचेल म्हणजे तो वरती जाईल त्या ठिकाणी, आणि जिथे तो क्लास डिफाईन केलेला असेल मग त्याच्यात फंक्शन्स असतील, व्हेरिएबल असतील, ते सगळं रीड करणार आहे मित्र हो. तो डायरेक्ट इथे वाचत नाही, म्हणून तर त्याला समजतं रेक्टँगल काय, म्हणून तर त्याला तो व्हॅल्यू पास करतो. अशी डायरेक्ट व्हॅल्यू पास केली असती का त्याने? नाही. मग या ठिकाणी काय केलं, एक असाइनमेंट केलेलं आहे ह्या एरियासाठी की जी काही रेक्टँगल एरिया जी येईल ना, गेट एरिया, ती व्हॅल्यू आम्हाला कशामध्ये साठव? एरिया नावाच्या व्हेरिएबलमध्ये. म्हणून हा मेन प्रोग्राममध्ये हा व्हेरिएबलचा कोणाशी संबंध नाही, हा सेपरेट आहे मेन प्रोग्राममध्ये. मग इथे टोटल एरिया हे फंक्शन इथे कॉल केलं, तो गुणाकार करेल आणि आपल्याला तो आउटपुट देईल. एवढंच नाही, दुसरं पण एक फंक्शन आहे total cost, rectangle get cost, area किती आहे आणि गेट कॉस्ट, दोन आहेत फंक्शन. गेट एरिया बघा बरं, गेट एरिया कुठे आहे? हा गेट एरिया हे इथून कुठून, याच्याकडनं, डिराईव्हकडनं, आणि गेट कॉस्ट हे इथून मेन फंक्शनकडनं.
हे बघा, इथे बहात्तर आलेलं आहे. त्याचं रिझल्ट आपल्याला सांगू इच्छितो. हा रिझल्ट या ठिकाणी बहात्तर आलेला आहे. इथे तो पास करतो व्हॅल्यू आणि कॉस्ट जी आहे ती दोन हजार चारशे पन्नास आलेली आहे. जर आपण इथे टोटल एरिया जर बहात्तर दिलेला असेल तर आठ नऊ बहात्तर, हा बहात्तर गुणाकार करून तो त्या बहात्तरला पुन्हा त्या सत्तरने गुणेल, म्हणजे तो गुणाकार होईल किंवा तो गुणाकार हा बहात्तर गुणिले नाही आहे, हा माझ्यामध्ये हा गुणाकार वेगळा येईल, हा दोन हजार चारशे पन्नास येणार नाही. बहात्तर हा जो एरिया आहे ना त्या एरिया गुणिले ह्या ठिकाणी रिटर्न एरिया सत्तर आहे, सत्तर गुणिले बहात्तर याचं कॅल्क्युलेशन होईल त्या ठिकाणी आणि ते आउटपुट येईल. तर माझ्या मते आपल्याला हे समजलं असेल नेमकं प्रोग्राम काय, single inheritance, multiple inheritance, cascade inheritance पण आहे. एका सिंगल बेस क्लासवरनं दुसरा जर डिराईव्ह क्लास केला आणि दुसरा डिराईव्ह क्लासवरनं जर तिसरा एक क्लास तयार केला गेला, कॅस्केडिंग म्हणतो आपण, तर तोही इनहेरिटन्सचा प्रकार आहे. त्या प्रकाराला मल्टिपल नाही म्हणतात, मल्टी लेव्हल म्हणतात. एकावरनं दुसरा, दुसरावरनं तिसरा, multi level single inheritance. Multiple म्हणजे दोन बेस क्लास करून एक क्लास, एका क्लासवरनं दुसरा क्लास तयार केला, दुसऱ्यावरनं तिसरा केला, तर तुम्ही त्याला मल्टी लेव्हल म्हणा. आणि एक हायब्रिड पण आहे. हायब्रिड म्हणजे एका बेस क्लासवरनं दुसरा क्लास केला डिराईव्ड, मग डिराईव्ड आणि बेस अशा दोघां मिळून अजून एक तिसरा क्लास तयार केला, म्हणजे हायब्रिड आपण ज्याला म्हणतो, तर तेही क्लासचं ह्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर सर्वसाधारण मल्टिपल आणि सिंगल आणि जास्तीत जास्त मल्टी लेवल इनहेरिटन्सच परीक्षेला विचारले जातात किंवा त्याचं ज्ञान आपल्याला असावं, कारण प्रोग्रामर जे आहेत, जे डेव्हलपर आहेत, ते जास्तीत जास्त सिंगल आणि मल्टिपल इनहेरिटन्सचा त्यांचा प्रोग्राम डेव्हलप करण्यासाठी वापर करत असतात. तर मित्र, आपल्याला हे लेक्चर समजलं असेल. जर तुम्हाला समजलं नसेल तर कृपया करून मला कॉल करण्यासाठी तुम्ही nine eight nine double zero six eight four six eight, nine eight nine double zero six eight four six eight ह्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शक शकतात. माझं नाव vikrant manore, the computer point, जळगावचा आहे मी, जळगाव, महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you.